नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, ऐकूयात आजची रचना पाश. हे पाश जीवनाचे जखडून ठेवणारे, वाटे कधीतरी हे तोडून मुक्त व्हावे. स्वार्थात गुंतलेले असतात पाश काही, हृदयात वास करुनी जाळ्यात फासणारे. प्रेमात आंधळा मी मोहात धुंद असतो, कोमल मनात माझ्या हे बंध रेशमाचे. पाशात जीव अडके गारूड तोच करतो, नाही लळा जिव्हाळा हे फास अंतराचे. भवपाश तोडण्याचा काही उपाय नाही, हे मोहपाश सारे मरणात संपणारे. भवपाश तोडण्याचा काही उपाय नाही, हे मोहपाश सारे मरणात संपणारे. हे मोहपाश सारे मरणात संपणारे.
मंडळी, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द, सूर, ताल, लय, गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.